आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
प्रेक्षको नमस्कार. आत्ताच्या घडीची एक महत्त्वाची बातमी खास सांगोला तालुक्यातील जनतेसाठी आहे. सांगोल्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केलेल्या मागणीनुसार जलसंपदा मंत्र्यांनी टेंभू योजनेचं पाणी सांगोल्याच्या माण नदीत सोडण्याचा निर्णय घेतलाय. मंत्र्यांनी दिलेल्या आदेशानुसार येत्या दहा एप्रिलपासून सांगोल्यातील माण नदीत टेंभू योजनेचं पाणी सोडण्यात येणार आहे. सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मागील महिन्याभरापासून टेंभू योजनेचं पाणी माण आणि कोरडा नदीत सोडावं अशी मागणी जलसंपदा मंत्र्यांकडे केली होती. त्याबाबत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतही हा प्रश्न मांडला होता. त्याशिवाय त्यांनी जलसंपदा मंत्र्यांना याबाबतचं लेखी निवेदनही सादर केलं होतं. मुंबई इथं सुरू असलेल्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी या पाण्याचा प्रश्न लावून धरला होता. जलसंपदा मंत्र्यांची याबाबत त्यांनी मुंबईतच दोन ते तीन वेळा भेटही घेतली होती. त्यानुसार जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगोलेचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या विनंतीला मान देऊन टेंभू योजनेचं पाणी सांगोल्याच्या माण नदीत सोडण्याचा निर्णय घेतलाय. पुढील महिन्यात म्हणजे दहा एप्रिल रोजी टेंभू योजनेचं पाणी माण नदीत येणार आहे. सांगोला तालुक्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. या पाण्यामुळं सांगोला तालुक्यातील बहुतांशी गावांचा शेतीचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केलेल्या मागणीनुसार जलसंपदा मंत्र्यांनी सांगोला तालुक्यासाठी टेंभू योजनेचं उन्हाळी आवर्तन सोडण्याचे आदेश दिलेत आणि त्यानुसार येत्या दहा एप्रिल रोजी हे पाणी माण नदीत दाखल होणार आहे. या टेंभू योजनेच्या पाण्यामुळं बलवडी, वझरे, नाझरे, चिनके, अनगडाळ, वाटंबरे, कमलापूर, वासूद, अकोला, कडलास, वाडेगाव, बामणी, सावे, मांजरी, देवळे, मेथवडे या गावांसह सांगोला तालुक्यातील अन्य पंधरा ते पंचवीस गावांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगोल्यातील शेतकऱ्यांच्या जनभावना लक्षात घेऊन पाणी प्रश्नी सातत्यानं आवाज उठवून त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधून घेतले.
त्यानुसार आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी काही दिवसांपासून सांगोला तालुक्यातील मान आणि कोरडा नदीत पाणी सोडण्याची मागणी केली होती. त्यानुसार टेंभू योजनेचं उन्हाळी आवर्तन मान नदीत सोडण्याचा निर्णय झालाय आणि पुढील काही दिवसातच कोरडा नदीतही हे पाणी सोडण्याची शक्यता आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जलसंपदा विभागाला दिलेल्या आदेशानुसार टेंभू योजनेचं उन्हाळी आवर्तनाचं पाणी येत्या दहा एप्रिल रोजी सांगोल्यातील मान नदीत सोडण्यात येणार आहे. टेंभू योजनेच्या या पाण्यामुळं सांगोला तालुक्यातील किमान पस्तीस ते चाळीस गावांना याचा थेट फायदा होणार आहे. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी टेंभू योजनेच्या पाण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केलाय. त्यानुसार या वर्षातील पहिलंच उन्हाळी आवर्तन आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या प्रयत्नामुळं सांगोल्यामध्ये दाखल होत आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची सातत्यानं भेट घेऊन त्यांना निवेदनं देऊन आणि विधिमंडळातही याबाबतची आग्रहाची मागणी करून आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगोला तालुक्यासाठी उन्हाळी आवर्तनाचं पाणी मिळवून दिले. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगोला तालुक्यातील पाण्याच्या प्रश्नाबाबत सातत्यानं आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून येते. त्यांनी सातत्यानं जलसंपदा मंत्र्यांची भेट घेऊन सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्याचं काम केले. त्यानुसार जलसंपदा मंत्र्यांनी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या विनंतीला मान देऊन टेंभू योजनेचं उन्हाळी आवर्तनाचं पाणी लवकरच मान नदीत सोडण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार येत्या दहा एप्रिल रोजी सांगोला तालुक्यात टेंभू योजनेचं पाणी दाखल होणार आहे. सांगोला तालुक्याच्या दृष्टीनं ही अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केलेल्या या प्रयत्नामुळं सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यातून समाधान होताना दिसतंय.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.